नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आपल्या सर्वांचं आमच्या Hi-Tech Education चॅनलच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत आणि अ, विभागवारीच किती कॉलेजेस आहेत, त्यांच्या सीट्स किती आहेत, त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अ, चर्चा केली की महाराष्ट्रामध्ये विभागवाईज गव्हर्नमेंट कॉलेज किती आहेत आणि त्यांच्या सीट्स किती आहेत, आपण त्या त्या अनुषंगाने चर्चा केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की मा महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज किती आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर अ, आमच्या चॅनलला तुम्ही लाईक्स आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या ह्या काळामध्ये नीटच्या एक्झामबद्दल, परीक्षेबद्दल आपल्याला नवीन नवीन अपडेट्स भेटत राहतील. तसेच आमच्या पेड काउन्सिलिंगला हे आपण जॉईन करू शकता. आपण दोन प्रकारची पेड काउन्सिलिंग करतो. एक आहे ऑनलाईन प्रकारची, त्याच्या त्याच्यामध्ये आपण खूप लिमिटेड सीट्स घेतो आणि ऑफलाईन पण करतो, त्याच्यात पण आपण खूप लिमिटेड सीट्स घेतो. तर याच्यामध्ये आपण काय करतो, तर फॉर्म भरण्यापासून ते तुमच्या ॲडमिशनपर्यंत सगळी प्रोसेस करतो. जसं की फॉर्म भरणे असेल, चॉईस फिलिंग असेल, तुमच्या रँकनुसार तुमचे कॉलेज कुठले लागेल, कॉलेजच्या फीस वगैरे किती आहेत, त्या संदर्भात आपण सगळी चर्चा आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारे करतो. तर आज आपण च- चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत, तर त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर चला, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज सुरुवातीला आपण चर्चा करूयात की कोकण विभाग, कोकण विभागामध्ये किती कॉलेजेस आहेत. जसं की अ, कोकण विभाग जर म्हणलात तर तुम्हाला मुंबई आणि अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या साईडचा अ, पूर्ण एरिया येतो, त्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर टोटल कोकण विभागामध्ये आहे सहा कॉलेज. तर सहा कॉलेजमधले कुठले येतात, तर प्रॉपर मुंबईमध्ये दोन कॉलेज येतात. एक म्हणजे के जे सोमय्या आणि दुसरं म्हणजे तेरणा कॉलेज. हे दोन्ही कॉलेज प्रॉपर मुंबईच्या टेरिटरीमध्ये येतात. त्याच्यानंतर जे आहे कॉलेज जे आहे तर ते आहे बी के एल वालवलकर. हे चिपळूणचं कॉलेज आहे. हे कॉलेज पण जुनं कॉलेज आहे. ह्या तिन्ही कॉलेजच्या इंटेक जे आहेत तर के जे सोमय्याची इंटेक आहे शंभर इंटेक, शंभर सीटची इंटेक आहे. त्याच्यानंतर तेरणा कॉलेज आणि बी के वालवलकरची इंटेक जी आहे ती एकशे पन्नास आहे, दीडशे इंटेक आहे. त्याच्यानंतर येतं वेदांता पालघर. वेदांता पालघर हे पूर्णपणे प्रायव्हेट कॉलेज आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला फीस सवलत मिळणार नाही, अं, मिळतही नाही. अं, तिथं फीस जास्त आहे आणि त्या कॉलेजचं इंटेक जे आहे तर एकशे पन्नास सीट आहे. हे पालघर जिल्ह्यामध्ये येतं. अं, म- त्याच्यानंतर अं, दुसरं जे कॉलेज आहे डॉक्टर एन वाय तासगावकर, हे मागील तीन वर्षापूर्वीचं कॉलेज आहे आणि त्याची इंटेक आहे ती शंभरची इंटेक आहे. अं, हेही कॉलेज कोकण विभागामध्ये येतं, रायगड जिल्ह्यामध्ये येतं. त्याच्यानंतर अं, चौथा पा सॉरी सहावं कॉलेज जे आहे अं, हे आहे S S P M S, म्हणजे सिंधुदुर्गचं कॉलेज आहे. अं, हे कॉलेजही मागच्या चार वर्षापूर्वीचंच आहे, अं, पाच वर्ष चार चार वर्षापूर्वीच आहे. हे कॉलेजचं पूर्णपणे सिंधुदुर्गपासून एक अ, दहा पंधरा किलोमीटर बाहेर कॉलेज आहे आणि त्याची इंटेक जी आहे ती एकशे पन्नास इंटेक आहे. असे टोटल कोकण विभागामध्ये सहा कॉलेजेस आहेत. त्याच्यानंतर आपण चर्चा करूयात तर नाशिक डिव्हिजन. तर नाशिक डिव्हिजनमध्ये जे कॉलेज आहे तर doctor Vasantrao Pawar medical college proper नाशिकमध्ये आहे. तर त्याची इंटेक आहे एकशे वीसची आहे. दुसरं कॉलेज जे आपण चर्चा करणार आहोत तर ए सी एम कॉ S A C P M college Dhule, ह्या कॉलेजची इंटेक पण जी आहे ती शंभरची आहे. हेही कॉलेज खूप जुनं आहे. त्याच्यानंतरचं जे कॉलेज आहे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कॉलेज अहमदनगर, अहमदनगरचं आता सध्याचं नाव झालेलं आहे अहिल्यानगर. हेही कॉलेज खूप जुनं आहे आणि त्याची जी इंटेक आहे ती दोनशेची इंटेक आहे. त्यानंतर आपण चर्चा करणार आहोत की डॉक्टर उल्हास पाटील, उल्हास पाटील हे जळगावचं कॉलेज आहे. हेही कॉलेज जुनं आहे आणि याची इंटेक जी आहे ही दोनशेची आहे. आणि त्याच्यानंतर जे कॉलेज आहे S M B T medical college Igatpuri Nashik, याची इंटेक जी आहे ही दीडशेची इंटेक आहे. तर हे जे आपण आत्ता जी चर्चा करतो आहात हे ते आहे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज. ह्या पूर्ण मी आपण जे चर्चा करतो जसं की कोकण विभागात पालघरचं हे कॉलेज सांगितलं विधान वेदांता पालघर, तर ह्या कॉलेजला कुठल्याही प्रकारची तुम्हाला सवलत मिळत नाही. तर बाकीचे जे आपण कॉलेज पहा चर्चा करतो आहे तर ह्या कॉलेजमध्ये तुम्हाला तुमच्या फीसची सवलत वगैरे मिळणार आहे. जी कॅटेगरी वाईज जी काही मुलं असतात त्या कॅटेगरीची त्यांना त्यांच्या पद्धतीने सवलत मिळत आहे. आणि ह्याच्या ह्याच्यासाठी तुम्हाला पूर्णपणे कॅप थ्रू जे काही राऊंड होतात, जे की आपलं M S T C E T CAP round conduct करते त्याच्यामार्फत जर आपण लागला तर तुम्हाला पूर्णपणे तुमच्या कॅटेगरीचं बेनिफिट मिळेल. तर आपण पुढचा विभाग घेऊयात. तर पुढचा विभाग आहे नाशिक सॉरी पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये टोटल कॉलेजेस आहेत तर पाच कॉलेजेस आहेत. तर पाच कॉलेजेसपैकी प्रॉपर पुण्यामध्ये दोन कॉलेज आहेत. एक आहे काशीबाई नवले, ज्याला आपण सिंहगड पण म्हणतो. काशीबाई नवले कॉलेजचे इंटेक आहे दीडशे. त्याच्यानंतर आपण मायमर म्हणतो, तर मायमर कॉलेज हे तळेगावमध्ये आहे, याची ही इंटेक एकशे पन्नास आहे. तर असे प्रॉपर पुण्यामध्ये हे दोन कॉलेज आहेत की जे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचे आहेत. तर ह्यांचीही इंटेक जे आहे एकशे पन्नास एकशे पन्नास आहे. त्यानंतर आपण चर्चा करणार आहोत की जे की पुणे विभागात जे कॉलेज आहे ते सोलापूरचं अश्विनी मेडिकल रुरल कॉलेज. तर ह्या कॉलेजची इंटेक शंभरची आहे, हे प्रॉपर सोलापूरमध्ये आहे. त्याच्यानंतरचा कॉलेज आहे ते इस्लामपूरचं. इस्लामपूरचं म्हणजे Prakash institute of medical science, हे कॉलेज प्रॉपर इस्लामपूरमध्ये आहे, सांगली जिल्ह्यामध्ये. त्याची इंटेक आहे एकशे पन्नास. आणि तिसरं कॉलेज जे की मागच्या दोन तीन वर्षापूर्वी जे आलेलं आहे प्रॉपर पुणे शहरामध्ये, ते म्हणजे भारत भारतरत्न अटल अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे. हे कॉर्पोरेशनचं कॉलेज आहे, पण हे प्रायव्हेट सध्या तरी प्रायव्हेटमध्ये आहे, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये मोडलं जातं. याला पूर्णपणे सवलत जी आहे ही गव्हर्नमेंटच्या कॉलेजप्रमाणेच भेटली जाते. असं पुणे विभागामध्ये प्रॉपर पुणे शहरामध्ये तीन कॉलेजेस, एक इस्लामपूर आणि एक सोलापूर, असे पाच कॉलेजेस आहेत. आता आपण पुढच्या विभागाकडे वळूया, तो म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये सेमी प्रायव्हेट गव्हर्नमेंट कॉलेज एकच आहे, ते म्हणजे N K P Salve college. N K P Salve कॉलेजचं इंटेक जे आहे N K P Sable Institute Medical College and Research Centre Nagpur यांची इंटेक आहे दोनशे. हे कॉलेज जे आहे हे कॉलेज सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट आहे. इथं पण यांच्या कॉलेजचं एक सिस्टम आहे की जर तुमचा कॅप थ्रू नंबर लागला तर कॉलेज कसं करताय की तुम्हाला फीस संदर्भात तुम्हाला पूर्णपणे फीस भरायला लावतं, नंतर तुम्ही तुमच्या स्कॉलरशिपला अप्लाय करून तुमच्या तुमच्या कॅटेगरीचं तुम्हाला बेनिफिट मिळून जातं. त्यानंतर आपण चर्चा करूया छत्रपती संभाजीनगर डिव्हिजन म्हणजेच औरंगाबाद डिव्हिजन, मराठवाडा डिव्हिजन. त्यामध्ये कॉलेजेस आहेत की एक तर एम आय टी कॉलेज लातूर, त्याचे इंटेक आहे एकशे पन्नास. त्याच्यानंतर Indian Institute of Medical Science and Research Badnapur हे पूर्णपणे शंभर टक्के मायनॉरिटी मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज आहे, त्याची इंटेक आहे एकशे पन्नास. त्याच्यानंतर परभणी मेडिकल कॉलेज परभणी हे मागील दोन वर्षापूर्वी कॉलेज आलेलं आहे आणि हे प्रॉपर परभणी शहरामध्ये आहे, त्याची इंटेक आहे एकशे पन्नास. आणि जसं की ह्या वर्षी नवीन कॉलेज जे आहे R K Damani M C college म्हणजे Shri Ramchandra Institute of Medical Science Chhatrapati Sambhajinagar हे ह्या वर्षी नवीन कॉलेजेस आल कॉलेज आलेलं आहे आणि त्याची इंटेक जी आहे ही फक्त पन्नास सीटची आहे. भविष्यात याची इंटेक अजून वाढू शकते. आणि याला हॉस्पिटल जे अटॅच आहे हे हेगडेवार हॉस्पिटल अटॅच आहे. हेगडेवार हॉस्पिटल हे खूप जुनं हॉस्पिटल आहे, त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की कुठल्या कॉलेजला कोणतं हॉस्पिटल अटॅच आहे आणि त्याचे बेड किती आहेत हे आपण येणाऱ्या भविष्यात आपण ह्याबद्दल एक व्हिडिओ बनवू. त्याच्यानंतर आपण चर्चा करणार आहोत अमरावती डिव्हिजन. तर अमरावती डिव्हिजनमध्ये doctor Panjabrao Deshmukh memorial medical college Amravati याची इंटेक एकशे पन्नास आहे. आणि दुसरं जे आहे की दोन वर्षापूर्वी जे कॉलेज आले डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती, अमरावतीपासून हे दहा ते बारा किलोमीटर बाहेर कॉलेज आहे आणि याची इंटेक एकशे पन्नास आहे. तर आज आपण ह्या चर्चेमध्ये जर पाहिलं तर टोटल जी कॉलेजेस आहेत तर ह्या कॉलेजमध्ये आपण चर्चा केली की तेवीस कॉलेजेस जे आहेत हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज colleges आहेत. त्याच्यामध्ये एक जे आहे कॉलेज जे प्रॉपर बदनापूरचं जे आहे ते कॉलेज आहे मुस्लिम मायनॉरिटीचं आणि दुसरं जे वेदांता मेडिकल कॉलेज पालघर या कॉलेजमध्ये आपण पाहिलं की कुठल्याही प्रकारची तुम्हाला सवलत मिळत नाही. बाकीच्या सर्व कॉलेजला आपण इंटेकबद्दल त्याच्याबद्दल जी चर्चा केली आहे, तुम्ही कॅप थ्रू लागला तर तुमच्या कॅट कॅटेगरीनुसार तुम्हाला तुमचं बेनिफिट मिळलं जाईल. तर असेच आपण आज चर्चा केली. येणाऱ्या काळात आपण डीम्ड कॉलेजबद्दल चर्चा करणार आहोत. त्या कॉलेजचे इंटेक किती आहे, त्याची फीस कशी आहे, त्याच्यात तुम्हाला बेनिफिट वगैरे काय मिळतं याबद्दल आपण पूर्णपणे चर्चा करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुप, यूट्यूब यूट्यूब ग्रुपला आपण तुम्ही सबस्क्राईब आणि शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून भविष्य काळात तुम्हाला नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या ॲडमिशन संदर्भात जे काही अपडेट्स हवे असतील ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळून जातील. आमच्या पेड काउन्सिलिंगला जे की आहे व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून तुम्ही पेड काउन्सिलिंगला जॉईन करू शकता. एक ऑनलाईन पद्धत आणि ऑफलाईन पद्धत. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला पूर्ण भविष्यामध्ये माहिती यूट्यूबच्या यू जी नीटच्या तुम्हाला माहिती हवी असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.